डबल हिंदकेसरी लखन पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानामध्ये दाखल झाला आहे. नमस्कार सर्वांना, पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानामध्ये सर्वांचं स्वागत असेल. सेवागिरी महाराजांचा आशीर्वाद घेऊन मैदानामध्ये पोहोचलो आहे आणि इथं या मैदानामध्ये खूप सारी मुंबईकरांची बैलं असणार आहेत, खूप सारे महाराष्ट्र महाराष्ट्राचे कानाकोपऱ्याची बैलं असणार आहेत. सर्व बैलं आपण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि मला वाटतं एक दिवस आधी मी आल्यावर उद्या मैदान असणार आहे, तर उद्याच्या मैदानासाठी सर्वांना शुभेच्छा असतील. आणि कोणकोणते नंदी इथं दाखल झाले ते पण बघूया. चला, धन्यवाद. भाऊ नमस्कार.
नमस्कार सर.
सर्वात प्रथम तुझा पुसेगावच्या या मैदानामध्ये स्वागत असेल. तुमची ओळख सांगा.
आम्ही चाळीसगाव गणेशपूर पिंपरीचे, चाळीसगावपासून बारा किलोमीटर.
हां,
बैलाचं नाव देवा.
देवा.
हो.
आणि तो वासरू?
ते वासरू बी आपल्या घरचंच.
बरोबर.
हो.
आता देवा कितव्या गटामध्ये काय चिठ्ठी निघली का?
नाही, चिट्टीने निघालेलं नाही.
नाही निघली ना. काय बोल, पहिलंच वर्ष आहे का?
हो, पहिलंच वर्ष.
आणि देवासोबत पैरा कोण केले? कारण आता पैरा तर सगळं ओपन झालेलं आहे.
आपला एज आहे वाघेरीचा कार्तिक म्हणून.
वाघेरीचा कार्तिक.
हो, रोशन ज्वेलर्स वाघेरी.
चला, आणि आलेत कधी?
आले, सकाळी आले.
सकाळी आलेत का? चला, तुम्हाला मैदानासाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. सत्तार सेठ, कठोरा बाजार,
कुठला आले बैल
भोकरदन तालुका, जिल्हा जालना, कठोरा बाजार.
आणि बैलाचं नाव काय?
मथुर.
मथुर. पैरा कोण आहे? कारण आता पैऱ्यांचं सगळं ओपन झालेलं आहे चिठ्ठी निघल्यानंतर. आणि कितव्या गटामध्ये चिठ्ठी निघली काय बोला?
ते गट चिठ्ठीचा असा क कळलं नाही, पण ते भाऊला माहिती.
भाऊला माहिती आहे.
हां,
आणि पैरा कोण केलं आहे?
पेरा भाऊच केलेले.
भाऊच केले.
हां, आता रात्री आले, पाच वाजता आले होते.
आणि कधी आले तिथं? म्हणजे आज पहाटे पाच वाजता पोचले का?
हां, रात्री पाच वाज पाच वाजता आले घरून, पाचला निघलो होतो.
बरोबर. आता जो पैरा केला ही गाडी पहिल्यांदाच पळणार आहे की याच्या आधी पण पळालेली आहे?
नाही नाही, पहिल्यांदाच पडणार आहे.
पहिल्यांदाच पळणार आहे.
हां
आणि पुसेगावचा हा पहिलाच वर्ष आहे का आधी पण आले?
हां, नाही नाही, पहिल्याच वर्षी आहे. हां, हे खेळातलं पहिल्याच वर्षी आपला.
पहिलंच वर्ष आहे. या खेळातला पण पहिला वर्ष आहे.
हां हां, पहिलेच पहिले शिकंड शिकंडपटावर पडत होतं ते.
म्हणजे तीन फेऱ्याचा खेळ हा पहिलाच असेल. शंकरपटावर पळतोय मग तो.
हां, शंकरपटावर पडत.
तिथे काही त्याचा गुलाला किंवा नंबर काय?
कुठे?
तिथे शंकरपटावर काय काय नंबर झालेले आहेत?
शंकरपटावर भ भरपूर नंबर झालेले पहिले. पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा भक्कम.
झालेले आहेत.
हा, प्रत्येक वेळेस गुलालात राहतो बैल.
बरोबर. गुलालात राहतो.
हां,
काय अपेक्षा असतील या मैदानामध्ये? एक हिंदकेसरी मान मिळवण्यासाठी आल्यात.
आता इथं एवढं मोठं मैदान आहे, असं म असं म्हणराला मला बी का असा भाऊ आम्हाला काही ना काही राहायला पाहिजे. एवढं लांबून आले, पाचशे किलोमीटर आले आम्ही.
बरोबर आहे. पाचशे किलोमीटरवरून आल्यात तर नक्कीच आहे काही इच्छा असेल, अपेक्षा असेल.
हां हां, असं अच्छी इच्छा आहे अशी का मग आपल्याला काही गुलाल भेटायला पाहिजे इथे.
बरोबर. सेवागिरी महाराजांचा आशीर्वाद मिळाल्यानंतर म्हणजे काय मागाल काय सेवागिरी महाराजांकडून की काय मिळावा तुम्हाला या मैदानामध्ये?
हां, आम्हाला यश मिळालं पाहिजे थोडाफार.
चला, मी पण तुम्हाला शुभेच्छा देतो.
शुभेच्छा.
बाबा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
काशीनाथ कैलास बागिरी,
कुठून? म्हणजे संभाजीनगरहून आल्यात.
संभाजीनगर.
कधी आल्यात
आम्ही आज सकाळी अकरा वाजता.
आणि कोणकोणती बैलं आणल्यात?
मुंगळा.
मुंगला आणि त्या साईडचा आझाद.
आझाद. आझाद.
आझाद मला वाटतं हां बरोबर आहे.
हिंद केसरी हा झालेला आहे.
मला वाटतं इथं मुंबईला पण एक खासदार केसरीला बुलेटचा काय बुलेटचा मानकरी झालेला आहे ना, बरोबर.
हां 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 झालेला आहे. हां, बोला. हां हां झालेला आहे.
आता कसं काय गाडी कुठली हीच पडणार आहे का काय पे
हं. नाही, दुसरी सांगतो. एक मुंबईचं येणार आहे ते याचं आणि हां सर येस.
आझाद आझादला पैरा मुंबईचा आहे का आणि मुंगल्याला?
हो. मुंगळ्याला दुसरीकडेच तो तो काय कुठला आहे हो? मुंगळ्याला.
चला असेल तो नक्कीच तुम्हाला शुभेच्छा असतील.
हां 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 हां.
आणि आलेत कधी?
आज अकरा वाजता. हां, दुपारी अकरा अकरा.
आज दुपारी सकाळी अकरा वाजता आलं, बरोबर आहे. काय पहिल्यांदाच मैदानातला पलतात?
हे मैदान पहिले आमचं.
पहिलाच मैदान आहे.
हां.
चला तुम्हाला शुभेच्छा. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
तुमची ओळख द्या ना सर्वप्रथम.
Thank you.
तुमचं नाव सांगा ना.
नाव भूषण कुमार पांडुरंग कोरके, भोसे, पंढरपूर.
कुठून? पंढरपूर वसे.
हम्म.
आणि कुठला बैल आला मैदानामध्ये?
राजा.
राजा.
हां, नियोजन चांगलं आहे की.
कसं काय नियोजन असेल? पावती निघली का? कितव्या गटामध्ये पळणार आहे?
पावती निघली त्याची, एकोणसाठमध्ये निघली, नऊ नंबर तासा.
नऊ नंबर म्हणजे कड्याने पळणार आहे.
हम्म.
पब्लिकला हाच पळेल का?
हा हो, पळतो दोन्ही खांदी पब्लिकनं पळतो.
म्हणजे तिकडे पब्लिकला पळतोय का? बरोबर. दोन्ही खांदी पब्लिकला पळतोय. म्हणजे कुठेतरी बघा पब्लिकचा बैल असल्यानंतर ना कुठेतरी प्रेक्षकांची एक अपेक्षा पण वाढते की पब्लिकला कोण पळतोय.
पळतोय, बरोबर आहे.
बरोबर आहे. आता कसं काय नियोजन? आता तुम्ही इथं येण्याचं कधी आलात?
आम्ही आत्ताच गा आत्ताच बैल काढलाय गाडीत. हां
आताच काढलाय का? चला तुम्हाला मग पैरा गुपित आहे का झालाय ओपन?
हा, गुपित आहे.
गुपित आहे ना.
हां,
चला तुम्हाला उद्याच्या मैदानासाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
आणि मंडळी समोर तुम्ही बघू शकता ज्या मानासाठी प्रत्येकजण इथं या मैदानामध्ये येतं आहे तो हिंद केसरी नाव आणि हिंद केसरी पुसेगाव मैदान हा बॅनर इथं लागला आहे डोंगरावर. आणि उद्याच्या मैदानासाठी पूर्ण मैदान सज्ज आहे. तुम्ही पाहू शकता इकडं भरपूर सारी बैला मैदानामध्ये दाखल झाल्यात. आता प्रत्येकाशी आपण नाही बोलू कारण व्हिडिओ खूप मोठा होईल. जे थोडेफार आले ते दाखवल्यात आणि फाटी पण थोडक्यात आपण बघूया कशी काय आहे. चला मित्रांनो, प्रसिद्ध गाडा मालक मुंबईचे आपले नितीन शेठ पाटील वडपे भिवंडी हे सुद्धा आजच्या या आपल्याला मैदानामध्ये भेटलेत आणि त्यांना विचारूया. कधी आलेत दादा?
हां, सकाळीच आलो आम्ही.
सकाळी झालेत. आणि गाडी पळणार आहे का?
गाडी पळणार आहे, आपला घरचा साजच पळणार आहे.
बरोबर आहे. आणि मैदानाची पाहणी करण्यासाठी आलं होतं का?
हा, मैदानाची पाहणी करण्यासाठी आलेलो का.
कसं वाटलं मैदान?
मैदान छान आहे, सु एकदम सुंदर आहे, पळण्यासारखा मैदान आहे.
बरोबर आहे. आणि जसं आयोजन नियोजन उद्या तर आपल्याला खूप छान पाहायला मिळेल. पहिल्यांदाच पुसेगावचं मैदान करतात का याच्या आधी पण झालं आहे?
नाही, पुसेगावचा हिंदकेसरी हा मानाचा मैदान आपण पहिल्यांदा करतो. आपण पेडगाव केला, आपला कोरेगाव पण केला, चार पाच हिंदकेसरी मैदान आपण केले, पण आता हा पहिल्यांदाच आहे आमचा.
पहिल्यांदाच आहे. आणि काय अपेक्षा असते जोडी करणं?
जोडीकडनं एकच का आम्ही एवढे लांबून आलो आहे, गटपास झालं तरी समाधानी आहे आणि आम्हाला विश्वास आहे काही होईल आपल्या बैलांवर.
बरोबर आहे. हा बरोबर. आणि सेवागिरी महाराजांकडून काय आशीर्वाद मागाल तुमच्या जोडीसाठी?
हेच का सेवागिरी महाराजांकडनं मंदिरात गेलेलो, दर्शन घेतला, हेच मनात इच्छा केली का गुलाल आमच्या पाठीवरती एवढे लांब आलो, आमच्या पाठीवरती और बैलांच्या अंगावर पडू द्या.
बरोबर आहे. चला तुम्हाला गुलालसाठी शुभेच्छा देतो.
धन्यवाद.
मित्रांनो, फॉर्च्युनरच्या मैदानाचा मानकरी डबल हिंदकेसरी लखन पुसेगावच्या हिंदकेसरी मैदानामध्ये दाखल झाला आहे.
निघाली संभाजीनगरहून.
संभाजीनगरवरून कालच आलो होतो.
बरं बरं, कसं आहे लखन?
लखन चांगलं आहे आता.
टाईट आहे.
हो.
बरं बरं, काय छोटा लखन मोठा लखन दोन्ही पण?
स दोन्ही पण.
दोघांचं नियोजन आहे?
हो, दोघांचं.
कसं नियोजन असेल?
चांगलं आहे नियोजन. आता काय पावत्यातच पडल्यातच.
अं, गट निघाला?
हो, निघाल.
कितव्या गटात?
एकाहत्तरमध्ये.
कितवा तास?
तीन.
आतून लागली गाडी. अं, जे तुमचं बाकी ते वक्तव्य राहतं की आतून गाडी लागली तर अं, त्या ठिकाणी लखन गतीत राहतो.
दोन्ही गाड्या. बघू आता काय होते. आता काय सांगू शकत नाही तसं आपण. सगळीच नंदी चांगली आहे.
अं, काय एक हिंट द्या ना, कुठला कुठला नंदी राहणार शंभर टक्के?
हं.
कुठला बैल गाळ्यात पळणार लखनचा?
सरजा.
दादा बरं, आणि छोट्या?
छोट्यामध्ये सोन्या पान.
सोन्या कुठला?
बावीस हजार.
बावीस अकरा. बर, चला, अं, घरचीच गाडी म्हणावं लागेल. हा, भाऊने आले का?
नाही बाबा, नाही.
तर या साईडला बघ तुम्ही बघू शकता मुंबई बिंजोरचे एक प्रसिद्ध आयोजक अ, नंदूभाऊ क कलम धुले कलंबोरीचा जो मैदान होते त्या बोरीचा एक नियोजन आयोजन करतात आणि आज पुसेगावच्या मैदानामध्ये भेटले आहेत.
नंदू धुळे.
कसं काय
पुसेगावच्या मैदानामध्ये आमची एक याची इच्छा होती बघण्याची खास, तर बोलो बघायला जायचं, तर बोलो काहीतरी व्यवसाय घेऊन जायचा. तर आपल्या मुंबई गाडा मालकांसाठी इथं एकदम उत्तम जेवणाची सोय आहे आणि दीडशे रुपयामध्ये अनलिमिटेड खाना,
काय काय असेल मेन्यूमध्ये?
चिकन असणार, मटन असणार आणि दालचा असणार.
दालचा आणि काही स्नॅक पण आहेत वाटतं.
स्नॅक आपल्याकडं पाणीपुरी, भेल सर्व आहे, ते पण आपले गावालेच आहेत.
म्हणजे सर्व. आणि कधी आल्यात?
आम्ही सकाळी आलो आठ वाजता.
किती जण आल्यात?
आम्ही सात आठ जण आहेत. तसे भरपूर दुसऱ्या तिकडे त्या साईडला पण बिर्याणीचा एक स्टॉल लावलेला आहे, तिकडे पण बिर्याणी शंभर रुपयामध्ये पोट भरून.
बरोबर. आता हा मैदानाच्या इथून कुठं एक लँडमार्क सांगा ना तुमचा, की इथं पोहोचतील आपले मुंबईकर.
मैदानाच्या इकडं आपले जे बैल धावतात लेफ्ट साईडला, म्हणजे आपली स्क्रीन आहे या साईडला, स्क्रीनच्या साईडलाच आपलं दुकान आहे, स्क्रीनच्या मागे हा हा तिच्या पाठीमागेच आहे आपले दुकान.
बरोबर, जी उजवीला जी स्क्रीन आहे ना. बरोबर आहे. आणि खानावलचं नाव काय बॅनर बिनर लागणार?
खानवलचं नाव आहे मानस खानवल.
हम्म, मानस खानावळ. आणि चला, जसं आता भरपूर सारे मुंबईकर येणार आहेत, त्यांची बैला पण येणार आहेत, काय बोलाल, शुभेच्छा काय द्याल?
त्यांच्यासाठी कळंबोरीची वाडी आयोजक म्हणून त्यांच्यासाठी लाख लाख शुभेच्छा. आपला पुसेगावचा जो मैदान आहे त्याचा एक नंबरचा मानकरी आपला मुंबईकर व्हावा हीच आम्ही अपेक्षा करतो.
चला, तुम्हाला पण तुमच्या स्टॉलसाठी शुभेच्छा. भरपूर सारा एक नाव कमवून जावं या मैदानामध्ये प बघण्यासाठी आलं होतं, कुठेतरी व्यवसाय करायला आल्यात. आणि जसं आता तुम्ही ब सांगितलं आहे की नक्कीच मुंबईकर आज इथं उपस्थित होणार आहेत उद्या. चला, धन्यवाद.
धन्यवाद.
मंडळी, समोर तुम्ही बघू शकता मुंबईला एक चांगला असा बैल पळतो आपले गोपालबाबा महाराज म्हात्रे चिंचपाडा कल्याण यांचा लक्षा. मला वाटतं लक्षा तिकडे पुसेगावमध्ये आहे आणि दादा फाटीची तपासणी करण्यासाठी आलेत.
फा फाटी बघायला.
काय बोलाल, कसं काय नियोजन,
नियोजन चांगले, तेच फाटी बघायला आलेलो. आपली पावती पण लागली चांगली मधूनच.
कितव्या गटात लागले?
आपली लागली एकोणऐंशी मध्ये.
एकोणऐंशी मध्ये. आणि पैरा
पहिला आपला मुंबईचाच, हा देसाईचा पालेगावचा बाजार.
मुंबईचाच आहे ना, पालेगावचा बादल. चला, बादलला आणि लक्षाला शुभेच्छा देतो तुमच्या मैदान उद्याच्या मैदानासाठी. मंडळी, समोर तुम्ही बघू शकता खूप सुंदर अशा फाट्या ज्या आपल्याला उद्या अखंड महाराष्ट्राचे नामांकित बैल इथं या फाट्यामध्ये पलताना दिसणार आहेत. अ, उराटीचा रान आहे आणि खालून सुट्टी असेल पुढे इकडे थांबायला. आणि अजून इकडे या साईडला तुम्ही बघू शकता भव्य दिव्य असा मंच आणि स्क्रीनसुद्धा असणार आहे तिथं. या साईडला तुम्ही मोठी एक स्क्रीन ज्याच्यावर तुम्हाला निकाल पाहता येईल आणि प्रेक्षकांना बसण्यासाठी खूप साऱ्या गॅलऱ्या तुम्ही इथं या मैदानामध्ये उपलब्ध आहेत, त्या पाहू शकतात. आणि सर्वांना एक विनंती असेल की उद्याचा मैदान हा भव्य दिव्य संपन्न होतोय. या मैदानामध्ये पुढच्या ज्या गाड्या काही पळून येणार आहेत ते इथं पुढं राहून कोणी कुठल्या गाडीला त्रास नका देऊ, बस हीच विनंती असेल. धन्यवाद.